घरच्यांकडून लग्नाला होणाऱ्या विरोधाच्या कारणावरून बार्शीत प्रेमी युगलानं गळफास घेऊन आत्महत्या केली.
या दोघांनी एकाच दोरीनं आणि एकाच फांदीला गळफास घेतल्याचं शनिवारी ऐन गुढीपाडव्या दिवशी समोर आल्यानं हळहळ व्यक्त होत आहे. शंकर हनुमंत पारसे वय पंचवीस आणि नम्रता विष्णू काशीद वय सतरा अशी प्रेम प्रकरणामधून गळफास घेऊन आत्महत्या केलेल्या प्रेमी युगुलाची नावं आहेत. याबाबत अधिक माहिती अशी, बार्शी येथील अल्पवयीन मुलगी नम्रता काशीद ही शहरातून बेपत्ता झाली होती. त्यामुळं तिच्या नातेवाईकांनी दिलेल्या फिर्यादीवरून तिचं अपहरण केल्याप्रकरणी बावीस मार्च रोजी बार्शी शहर पोलीस ठाण्यात अज्ञाताविरोधात अपहरणाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. पोलिसांनी तपास करून शंकर हनुमंत पारसे या तरुणानं अल्पवयीन मुलीचं अपहरण केल्याचं तपासात निष्पन्न झालं होतं. मात्र दोघेही गुन्हा दाखल झालेल्या दिवसापासून बेपत्ता झाले होते. दोघांच्या विवाहाला कुटुंबियांचा विरोध होता. त्यामुळं या प्रेमी युगुलानं बार्शी शहरालगतच्या चव्हाण यांच्या शेतातील लिंबाच्या झाडाला शनिवारी सकाळी सात वाजण्याच्या सुमारास एकाच दोरीच्या सहाय्यानं गळफास घेऊन आत्महत्या केली. पंकजनगर परिसरात राहणाऱ्या या दोघांचं सहा महिन्यांपासून प्रेम प्रकरण सुरू होतं. मुलगा शिक्षण घेत नसला तरी मुलीनं मात्र नुकतीच दहावीची परीक्षा दिल्याची चर्चा परिसरात सुरू होती. ही घटना समजताच दोघांच्या नातेवाईकांनी हंबरडा फोडला.